बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भाजपच्या कार्यालयात लावलेल्या फोटोतून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार निलेश राणे यांचे फोटो हटवण्यात आले. याबाबत माजी नगराध्यक्ष समीर नलावडेंनी स्पष्टीकरण दिलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांनी.
नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने कणकवली शहरामध्ये भाजप पक्षातर्फे प्रचार कार्यालय स्थापन करण्यात आले आहे. याच कार्यालयाच्या समोर जे कमान आहे, या कमानीवरती काल भाजपमधील जे महायुती अंतर्गत तिन्ही पक्ष आहेत, भाजप आहे, शिवसेना आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, ह्या तिन्ही पक्षाच्या नेते मंडळींचे फोटो होते. गंमत म्हणजे आज सकाळच्या सुमारास ही कमान हटवली गेली आणि त्या ठिकाणी नवीन कमान लावली आहे. विशेष म्हणजे या कमानीवरील शिंदे शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे आणि आमदार निलेश राणे यांचे फोटो गायब दिसत आहेत. त्यामागची कारणं काय हे आपण विचारतो आहोत कणकवली नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांना. समीर भाई, बॅनरवरील ते दोन फोटो हटवले गेले आहेत, कारण काय आहे?
नाही नाही, हे बघा, मुळात आधी समजून घ्या की माझं कार्यालय भारतीय जनता पार्टीचं वेगळ्या ठिकाणी आहे, हे तुम्हाला देखील माहिती आहे. आणि आता हे निवडणूक कार्यालय म्हणून काम चालू आहे, ते 2 दिवसात पूर्ण होणार. त्या बॅनर बनवणाऱ्या आणि आमच्या काही उत्साही कार्यकर्त्यांनी राज्याचा प्रोटोकॉल, जो राज्याचा प्रोटोकॉल आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे, तो राज्याचा प्रोटोकॉल त्यांनी वरच्या बॅनरच्या वरच्या भागावर लावला होता. तर ती महायुती, राज्याचा महायुतीचा प्रोटोकॉल लावला होता, त्याच्यामुळे अजून महायुती आपल्या जिल्ह्यामध्ये झालेली नाही. मग माझ्या निदर्शनास एका तुमच्यासारख्याच पत्रकारांनी आणून दिलं. त्याच्यानंतर मी लगेच आमच्या बॅनर करणाऱ्यांना आणि आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की अजून महायुती आपली व्हायची आहे, त्याच्यामुळे तोपर्यंत तुम्ही भारतीय जनता पार्टीचा जो प्रोटोकॉल आहे तो प्रोटोकॉल लावा आणि जेव्हा युती होईल तेव्हा राज्याचा प्रोटोकॉल लावा. आणि ही नवीन कार्यालय, हे प्रचाराचं नवीन कार्यालय होतंय, मी बसतो त्या कार्यालयात येऊन बघा, ते कार्यालय वेगळं आहे, तिथे वेगळे फोटो आहे, त्याच्यामुळे गैरसमज निर्माण होतील आमच्या महायुतीमध्ये, असे काय करू नका, किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये गैरसमज निर्माण होतील असं काय तुम्ही पत्रकारांनी कृपया करून करू नका.
समीर भाई, याच अनुषंगाने एक प्रश्न निर्माण होतो आहे. भाजपचे नेते नारायण राणे यांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेतली. निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवल्या जाव्यात अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली होती. कणकवलीमध्ये महायुती दिसणार आहे की नाही?
नाही, हे बघा, ते राणे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे किंवा प्रदेशकडून प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी निर्णय घेतलेला आहे किंवा पालकमंत्री नितेश साहेब जो निर्णय घेतील, जो आम्हाला सांगतील तो आम्हाला मान्यच असेल. आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत, आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत, ते सांगतील तोच निर्णय फायनल होईल.
समीर भाई, अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तुमच्या भाजप पक्षाचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार कधी जाहीर होणार?
हे बघा, कालपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या ज्या इच्छुक उमेदवार आहेत, जे इच्छुक उमेदवार आहे त्यांची मुलाखत आज रात्री 9 वाजता पालकमंत्री साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष हे प्रत्येक इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतील. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीच फायनल यादी डिक्लेअर होईल आणि जशी जशी यादी डिक्लेअर होईल तसे तसे उमेदवार आपापला उमेदवारी अर्ज दाखल करतील.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील बरवडेकर, कोकणसाद live, कणकवली.